shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेवीस मे, वार गुरुवार आणि आज आलेले आहेत वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते, परंतु प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख महिन्यातील येणाऱ्या पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. अशा या बुद्ध पौर्णिमेचा प्रारंभ बावीस मेला संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती आज गुरुवारी तेवीस मेला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. वैशाख महिन्यातील पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं का म्हटलं जातं? कारण या पौर्णिमेच्या दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला होता आणि गौतम बुद्ध हे भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो. यामुळे या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. प्रत्येक पौर्णिमेला आपण माता लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा करत असतो, परंतु आज या बुद्ध पौर्णिमेला आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरावर कधीही कोणते वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. त्या घरातले सर्व दोष, अडचणी, करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन त्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्ये संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, सहा ते साडेसातचा हा जो टाईम आहे या टाईममध्येच तुम्हाला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ज्यांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होईल त्यांनी आठ साडेआठपर्यंत देखील करू शकता, परंतु हा उपाय करण्याचा सगळ्यात जास्त प्रभावी टाईम जो आहे तर तो म्हणजे सहा ते साडेसात. तर या दरम्यान तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा, उपाय हा खूप सोपा आहे, परंतु खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. आणि जर आपण आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय जर केला तर आपल्या घरातल्या शंभर टक्के सर्व अडचणी ज्या आहेत ना त्या निघून जातील. मग घरातल्या कुठल्या अडचणी, तर घरात काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, घरामध्ये सतत भांडणं होत असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत आजारपण आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल किंवा बघा अचानक घरामध्ये सर्व काही सुरळीत असतं परंतु घरामध्ये अचानक भांडणं सुरू होतात किंवा घरामध्ये एकामागून एक संकटं यायला लागती किंवा आपल्या घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेली की घरातलं वातावरण हे बिघडून जातं आणि आपल्या कुटुंबामध्ये एकोपा हा राहिलेला नसेल, घरातले व्यक्तीच एकमेकांचे दुश्मन झालेले असेल तर हा उपाय तुम्ही प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रत्येक शनिवारी देखील हा उपाय करू शकता. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी एक निरंजन घ्यायचं आहे. पहा, निरंजन हे कसं असतं हे सर्वांनाच माहीत आहे. जर तुमच्या घरामध्ये निरंजन नसेल तर मग तुम्ही एक मातीचा दिवा घेतला तरीही चालेल, म्हणजे मातीची जी पंती असते ती तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याला बघा शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते या दिव्यामध्ये घालायचं आहे. दोन फुलवाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि दोन फुलवातींची तुम्हाला एक वात बनवायची आहेत. म्हणजे दोन फुलवातींच्या ज्या दोन वाती असतात ज्या साईडने आपण प्रज्वलित करतो तर त्या दोन वात तुम्हाला एकत्रित करून त्याची एक वात बनवायची आहेत आणि त्या दोन फुलवाती तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायच्या आहे. आणि यानंतरनं हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवूनच तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतरच हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं, या दिव्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला टाकायची आहे. अगदी चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे. ताई आमच्याकडे पिवळी मोहरी नाही आहेत पण मोहरीचं तेल आहे, मग ते टाकलं तर चालेल का? अजिबात नाही. पिवळी मोहरीच तुम्हाला टाकायची आहे. काळी मोहरी देखील तुम्हाला दिव्यामध्ये टाकता येणार नाही. पिवळी मोहरी ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज तुम्हाला भेटून जाईल. पिवळी मोहरी जी आहे तर ती तांत्रिक क्रियांमध्ये वापरली जाते. घरातली नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष हे दूर करण्यासाठी सुद्धा पिवळी मोहरी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. यामुळे आपल्या घरामध्ये पिवळी मोहरी ही आवर्जून ठेवत चला आणि प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला या मोहरीचे उपाय करत चला. हे उपाय केल्यानंतर ना तुम्हाला स्वतःलाच तुमच्या घरामध्ये अनेक प्रकारचे बदल जे आहेत ना ते दिसून येतील. आता ह्या दिव्यामध्ये ही मोहरी टाकल्यानंतर ना काय करायचं, तो दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या संपूर्ण वास्तूमध्ये म्हणजे तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आता हा फिरवत असताना बघा बाथरूममध्ये फिरवायचा नाही, आपल्या बाल्कनीमध्ये फिरवायचा नाही. जो ड्राय एरिया आहे, जी जागा आपण कधीही वापरत नाही त्या ठिकाणी देखील हा दिवा आपल्याला फिरवायचा नाही. फक्त आपल्या घरामध्ये जिथे आपण नेहमी वावरतो, झोपतो, जेवतो अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा फिरवायचा आहे. आता हा फिरवत असताना तुम्हाला कुठलाही मंत्र तंत्राचा जप करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे, एक चांगले विचार ठेवायचे आहेत की हो मी हा उपाय केल्यानंतर ना माझ्या घरातले दोष हे निघून जाणार आहेत, माझ्या घरातली इडापिडा ही घरातून बाहेर जाणार आहेत, एवढी सकारात्मकता तुम्हाला ठेवायची आहे आणि तसं तुमच्या मनामध्ये एक फील करायचं आहे तुम्हाला आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या या उघड्या करून द्या आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि यानंतर ना हा दिवा तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा दिवा जोपर्यंत जळेल तोपर्यंत तुम्हाला जळू द्यायचा आहे. काही कारणास्तव जसे की हवेने वगैरे दिवा विझला तर मनामध्ये कुठल्याही शंका आणू नका, दिवा हा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. आणि यानंतर ना दिव्यातलं तूप हे संपल्यानंतर ना दिव्यामध्ये जी पिवळी मोहरी आणि ज्या दोन फुलवाती आहे तर त्या पूर्ण जळून जातील. थोडंसं काळं शिल्लक राहिलं तर ते सगळं काढून तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचं आहे आणि दिवा हा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा वापरायला तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा नाही. ज्या घरामध्ये बघा स्त्रियांना मासिक धर्म असेल, सूतक असेल, त्याचबरोबर ज्यांचं घर हे स्वतःचं नसेल अशा लोकांनी हा उपाय करू नका. आता स्वतःचं घर नसेल तर हा उपाय का करायचा नाही, कारण आपल्या मागे आपल्या स्वतःची इडापिडा कमी नसते म्हणून आपण दुसऱ्यांची काढत बसायची. तुम्ही भाडेकरू असेल ना तर तुम्ही फक्त तुमच्या घरामध्ये प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला कालभैरवाष्टक म्हणत जा, याने सुद्धा घरातले अनेक दोष हे निघून जातात. असे उतारे वगैरे तुम्ही तुम त्या घरामध्ये करू नका. तुमचं स्वतःचं घर असेल तरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.